कुरडया ह्या प्रत्येकांच्या घरी होतात आणि कुरडया केल्यानंतर आपण जो भुसा उरतो तो फेकून देतो. तर तो भुसा फेकून न देता इतकी छान रेसिपी होती हे तुम्हाला माहीत नसेल कदाचित. तर चला, मी आज तुम्हाला Bhuswadi kashi banvayachi गव्हाच्या ज्या कोंड्यापासून ती रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर स्किप न करता पूर्ण रेसिपी तुम्ही बघा आणि प्रत्येक उन्हाळ्यात कुरडया करता गव्हाचा भुसा फेकून न देता अशा पापड्या तुम्ही नक्की करून ठेवा. कुरडईच्या कोंड्याच्या खारोड्या पण म्हणू शकता किंवा Bhuswadi पण म्हणू शकता किंवा पापड्या पण. तर चला, वर्षानुवर्ष टिकणाऱ्या ह्या पापड्या आपण करणार आहोत. पूजास किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापूर्वक स्वागत आहे. तर आता आपण रेसिपीसाठी सुरुवात केलेली आहे. कढाई ठेवून घेतलेली आहे आणि आपल्याला कोंडा जेवढा आपला कुरडईचा जो भुसा उरलेला आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. आता मी माझ्या भुसा जेवढा उरला आहे ना त्याच्या पद्धतीनं इतकं पाणी टाकून घेतलं आहे. एक मोठी कटोरी इतका आहे, त्याच्या बदली मी 1.5 तांब्या इतकं पाणी टाकलेलं आहे. आता ते पाण्याला उकळी आली का आपल्याला त्यात टाकायचं आहे लाल मिरची. तर तुम्ही लाल मिरचीची पावडर पण वापरू शकता किंवा लाल मिरची मिक्सरमध्ये सुद्धा दळून टाकू शकता. लाल मिरची टाकली की आपल्याला मस्त एका चमच्याने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे काय की मिरचीची गठुळी तयार व्हायला नको. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ही Bhuswadi आपल्याला खूप तिखट करायची नाही आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे लसूण. लसूण आपल्याला मिक्सरमध्ये लसूणची पेस्ट करायची आहे किंवा ठेसून घ्यायचा आहे. इथे मी 1.5 चमचा इतका लसूण टाकलेला आहे. लसूणने आपल्या भुसवडीला इतकी छान टेस्ट येते ना की खरंच खूप छान टेस्ट येते. त्यानंतर आलेली आहे आपल्या ह्या मिश्रणाला पूर्ण उकळी, तुम्ही बघू शकता. उकळी आल्यानंतर आपल्याला जो कुरडईचा भुसा आहे तो यात टाकून घ्यायचा आहे. आता हा भुसा आपल्याला 2-3 पाण्याने आपण ऑलरेडी पहिला धुतलेलाच होता. त्यानंतर आपल्याला हा धुवायचा नाही, डायरेक्टली घ्यायचा आणि डायरेक्टली ह्या जे उकळतं पाणी आहे त्यामध्ये टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि हा भुसा शिजायला थोडंसं पाणी आपल्याला जास्त लागतं. आपल्याला पाण्याचं प्रमाण खूप कमी किंवा जास्त होऊन द्यायचं नाही आहे. एक कटोरीला मी 1.5 तांब्या इतकं पाणी ठेवलं होतं. तुमच्या अंदाजेप्रमाणे तुम्हाला जर पाण्याचं कन्सिस्टन्सी जर जमत नसली तर तुम्ही पाणी एक्स्ट्राचं गरम पाणी नंतरनं टाकू शकता, पण आधीच जास्त पाणी टाकू नका. मी फक्त 3च वस्तू ॲड केलेल्या आहे. ह्या 3 वस्तू व्यतिरिक्त तुम्हाला जर आवडीनुसार तुम्हाला अजून यात वस्तू ॲड करायच्या असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यात वस्तू अजून ॲड करू शकता. मी फक्त लाल मिरची पावडर, मीठ आणि लसूण इतकंच टाकलं आहे. ह्या तिन्ही वस्तूंनी आपल्या ह्या भुसावडीला खूप छान टेस्ट येणार आहे. आता हे मिश्रण शिजण्यासाठी आपल्याला 5 ते 6 मिनिटपर्यंत झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि झाकण ठेवल्यानंतर आपल्याला गॅस हा फुल ठेवायचा नाही आहे, एकदम कमी गॅसवर आपल्याला शिजून द्यायचा आहे. आणि जेव्हा आपला भुसा शिजतो तेव्हा आपल्याला ती कणी चेक करून बघायची आहे, आपली कणी अशी एकदम मऊसूद झाली की नाही, नाहीतर मग पुन्हा आपल्याला दोनदा करून असं झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि तुम्ही आता बघू शकता 5 मिनिटानंतर आपण झाकण काढून बघूया आपला भुसा शिजला आहे की नाही. तर पाणी किती कमी झालेलं आहे, म्हणजे ह्या भुशाने खूप पाणी शोषून घेतलेलं आहे. बऱ्यापैकी शिजलेला तर वाटतोय, पण आपण चेक करून पण बघणार आहे. आणि पाण्याची कन्सिस्टन्सी पण तुम्ही बघू शकता, कारण आपण जेवढं 1.5 तांब्या पाणी टाकलं होतं त्यातलं साधारण 1-1.5 कप पाणी इतकं पातळ आहे. अजून थोडा वेळ घट्ट होऊन द्यायचा आहे. 1-2 मिनिट झाकण ठेवून दिलं होतं. तर 1-2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पाणी एकदम कमी झालेलं आहे. आता थोडं थंड होऊन द्यायचं. खाली एखादं भांडं घ्यायचं आणि त्यावर प्लास्टिकचा कागद टाकून घ्यायचा आणि त्यावर अशा चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने अशा भुसावड्या थापून घ्यायच्या. तर थापून घेताना आपल्याला खूप जाडसर करायच्या नाहीये, अशा पातळ पातळच करायच्या आहे, कारण ज्या आपण भुसावडी पातळ बनवतो ना त्या खायला खूप छान आणि कुरकुरीत होतात. जेव्हा आपण तळतो ना तेव्हा खूप कुरकुरीत होतात आणि खायला पण खूप स्वादिष्ट लागतात. तर अशा भुसावड्या मी सगळ्या करून घेणार आहे आता. पण पाठीमागे पण मी चीक कसा बनवायचा गव्हाचा किंवा गव्हापासून पापड्या कशा करायच्या तोही व्हिडिओ टाकला आहे, बघितला नसेल तर बॅकला जाऊन नक्की बघा. तर आता आपण ह्या पापड्या वाळून घेतलेल्या आहेत 2-3 उन्हामध्ये आणि तुम्ही बघू शकता किती पातळ अशा आपल्या भुसावड्या झालेल्या आहे. तर आता ह्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे, तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि तुम्ही ह्या भुसावड्या भाजून पण खाऊ शकता किंवा मग तळून पण खाऊ शकता, पण मला भाजण्यापेक्षा तळून खूप आवडतात आणि खूप स्वादिष्ट झालेल्या आहे, कारण इतका जबरदस्त वास येत आहे ना जेव्हा आपण तळतो ना त्यावेळेस. तर अशा भुसावड्या तुम्ही नक्की करा, कारण आपण खूप वेळा कुरडाया करतो आणि तो भुसा फेकून देतो. तर फेकून न देता तुम्ही अशा भुसवडी बनवून ठेवा आणि ह्या वर्ष 2 वर्ष 3 वर्ष आपल्याला वाटेल तिथपर्यंत ह्या भुसावड्या टिकतात. तर एक भुसवडी मी तुम्हाला तळून दाखवली आहे आणि तेल आपल्याला व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण दोन दोन इतक्या भुसवडी तळणार आहे. कुरडईच्या कोंड्यापासून तर चीक कसा काढायचा, कुरडईचा कोंडा म्हणजे जो भुसवडीचा कोंडा कसा करता, Bhuswadi कशी करतात, गव्हाचा चीक साठी गहू किती भिजत घालायचे कुरडईसाठी, कुरडाया कशा करायच्या, कुरडईच्या पळी पापड्या कशा करायच्या, ह्या आपण सगळे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे. जर तुम्हाला ते व्हिडिओ सापडत नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, त्यात मी लिंक देते, ते व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा आणि इतरांना पण शेअर करा. तर चला, आपल्या Bhuswadi सगळ्यात तळून झालेल्या आहे आणि स्वादिष्ट खूप जबरदस्त येत आहे. तर प्रत्येक उन्हाळ्यामध्ये तुम्ही कुरडईचा भुसा असा फेकून न देता अशा Bhuswadi नक्की बनवून ठेवा आणि वर्षानुवर्ष तुम्ही यांचा आस्वाद घ्या. आणि सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thank you so much.